इंद्रायणीचं पसायदान. 24 जानेवारी. शरीर असतं म्हणून. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. पोट असतं म्हणून भूक असते. भूक असते म्हणूनच भाकर असते किंवा नसते, बहुधा नसतेच. भाकर नसते म्हणून कविता असते. कविता असते म्हणून चटका बसतो. चटका बसतो म्हणून पोटातली आग उफाळून बाहेर पडते आणि परिवर्तनाचा प्रकाश पसरायला लागतो. डोळे असतात म्हणून सभोवतालचं जग अधिकच खुलायला लागतं. नाही नाही म्हणत अवघं सौंदर्यच आपल्याशी नेत्रपल्लवी करायला लागतं. डोळे असतात म्हणून दूरदृष्टी येते. दूरदृष्टीसोबत खोलवर उतरणारी सूक्ष्मदृष्टी येते आणि अनंताच्या ज्ञानाचे सूक्ष्मातिसूक्ष्म कण माणसाच्या भेटीसाठी आसुसतात. गंध जाणीव असते म्हणून सुगंधाची कळी खुलायला लागते. सुगंधाची भाषा बोलायला लागते. माणसाच्या सुगंधाच्या शोधात रानोमाळ भटकायला लागते. कानाची कमान असते म्हणून संगीताच्या आतला आवाज घुमायला लागतो. माणसाच्या निनादाची दाद घेत माणसाला पुन्हा पुन्हा साद घालायला लागतो. कान असतात म्हणून शाळेच्या घंटीतली अक्षरं बोलायला लागतात. सगळ्यांशी बोलता बोलता सगळ्यांना शाळेत बोलवायला लागतात. पिंपळावरच्या शाळेतली पाखरं किलबिलाट करायला लागतात. पिंपळ पानांमधलं गाणं सळसळायला लागतं. ढग गरजायला लागतात. प्रवाह खळखळायला लागतात. समुद्र गाजायला लागतो. वारं भिरभिरायला लागतं आणि माणसं माणसांशी बोलायला लागतात. रसजाणीव असते म्हणून रससुद्धा रसाळ होतात. रसिकतेवर आस्वाद घेत घेत मधाळ गप्पा मारायला लागतात. माणूस बोलका असतो म्हणून अमूर्त अक्षरं ध्वनीत परिणत व्हायला लागतात. शब्दांच्या संयोगातून आशयाच्या आंतरक्रिया अभिव्यक्त व्हायला लागतात. भावनांच्या सागराला विचारांची बेटं आपापला किनारा द्यायला लागतात. अंग असतं म्हणून ढगही भरात येतात. कधी जोरात तर कधी आरामात अंगाअंगाला मनसोक्त ओलेतं करायला लागतात. स्पर्श जाणीव असते म्हणून मातीसुद्धा वत्सल होते. आईच्या वत्सल स्पर्शाला आपली पाठ मिळते. स्पर्श जाणीव असते म्हणून स्पर्शातला संवाद जागा असतो. हजारो शब्दांनी, लाखो चित्रांनी जे सांगता येणार नाही ते किंचित स्पर्श सांगून जातो. शरीर असतं म्हणून चांदणं सांडायला लागतं. चांदणं हसायला लागतं. मयुरासारखं नाचायला लागतं. मोरपिसासारखा हळूवार स्पर्श करायला लागतं. चांदणं नको तिथं नको तितकं भिनायला लागतं. चंदेरी गाणं गात चांदणं काटेरी व्हायला लागतं. काटेरी चांदणं दुखायला लागतं. खुपायला लागतं. रुतायला लागतं. मुसमुसायला लागतं.
चांदणं अंधारून यायला लागतं आणि या अंधाराशी कुजबुजत दिवसाही चांदणं डोकवायला लागतं. शरीर असतं म्हणून कवितेची शाळा भरते. आत्म्याचं शाश्वत गाणं ही कविता जोरजोरात म्हणायला लागते. म्हणूनच शरीर कमवायचं असतं, फुलवायचं असतं, बलदंड करायचं असतं, शरीरातल्या सुगंधाचं पोलाद करायचं असतं आणि एक एक पाऊल नेटानं पुढं पुढं आणि उंच उंच टाकत हातांचा ध्वज पुढं पुढं आणि उंच उंच न्यायचा असतो आणि त्यासाठी आजचा शारीरिक शिक्षक दिन रोज साजरा करायचा असतो.